Nalasopara waste.
Nalasopara वेस्टला चाललो आहोत, तर गणपती बाप्पाचे दर्शन करणार आहोत.
आता ट्रेन पण खूप लेट आहे.
तर फायनली आम्ही आता भाईंदरला पोहोचलो आहोत. चला पावसाळ्यातून. तर समोर पडतोय मस्तपैकी पाऊस आणि इथे आमचं चाललंय वडापाव खाना. दोन एक सोडून दोन दोन खाते काय. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आणि समोर तुम्ही पाहू शकता. तुम्ही सुद्धा आरतीला या.
या तुम्ही आरती.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. तू बोललीस ना वहिनीना काम मदत करायला येऊ,
हो बोलली वहिनी, बोला नको तुम्ही आराम करा.
लांबचा प्रवास करून आले.
स्पेशल आता तुम्हाला बघा, राईस डाळ आहे, चवळीची उसळ आहे.
हा ओके.
ते लेट झाल्यामुळे चवळी घातली भिजत. खूप माया आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर दुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन दुरी.
तर सर्वात पहिला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आज आपण चाललो आहोत गणेशोत्सवानिमित्त आमचे म्हणजे पप्पांचे पप्पांच्या बहिणीकडे चाललो, म्हणजे आत्तेकडे चाललो आहोत, चुलत आत्तेकडे. तर त्यासाठी आम्ही चाललो आहोत कुठे?
नालासोपारा वेस्ट.
नालासोपारा वेस्टला चाललो आहोत. तर गणपती बाप्पाचे दर्शन करणार आहोत. ते आज या व्हिडिओतून तुम्हाला सुद्धा पाहायला मिळेल. तुम्ही सुद्धा या व्हिडिओच्या मार्फत दर्शन कराल. तर जास्त वेळ व्हिडिओ सुरुवात करूया. चला तर व्हिडिओ आपण मग व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ. आम्ही अंधेरी स्टेशनला पोहोचलेलो आहो.
आणि पुढे काय,
आता ट्रेन पण खूप लेट आहे.
तर फायनली आम्ही ट्रेन पकडलेली आहे, भाईंदरची पकडलेली आहे, कारण की आता सणाचे दिवस आहेत, पुष्कळ गर्दी आहे.
ती पण भाईंदर पकडले.
तर त्यामुळे आता परत ट्रेन चेंज करून परत विरारची ट्रेन पकडायला लागणार आहे. त्या जर्नीमध्ये तुम्ही आमच्यासोबत राहा. बघूया जर्नीमध्ये काय पाहायला मिळालं तर तुम्हाला नक्कीच या व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. तर फायनली आम्ही आता भाईंदरला पोहोचलो.
आता विरारसाठी आम्ही ट्रेन पकडायला चाललोय.
आता विरारसाठी आता ट्रेन पकडू. ट्रेन आता चेंज करतोय.
हो, नालासोपारा स्टेशनला आताच आम्ही पोहोचलेलो आहोत आणि गर्दी भरपूर म्हणजे भरपूर होती.
सोबतच पाऊस सुद्धा सुरू झालेला आहे. हे बघा काय छत्री घेऊन पाऊस सुरू झाला ना.
भरपूर. बघ ना, आपल्या इथे कायच नव्हतं आणि इथे बघ पाऊस आहे.
<laughs> चला पावसाळ्यातून समोर पडतोय मस्तपैकी पाऊस आणि इथे आमचं चाललंय वडापाव खाना. दोन एक सोडून दोन दोन खाते काय ग, नवऱ्याला विसर.
नाही माझ्या तुझा आहे.
चला वडापाव खायला मग भेटूया ना.
हा,
इथून कुठे जायचं आपल्याला आता? मिठाई घ्यायला ना.
ठीक आहे.
तर काय मिठाई घेतली ना फायनली? काय ग मिठाई घेतली ना?
हा, हो घेतली.
चला फायनली आम्ही पोचलेलो आहोत आणि समोर तुम्ही पाहू शकता गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत, खूप सुंदर असं. तर सर्वात पहिले आपल्या वहिनी आहेत आणि हा त्यांचा मुलगा. नाव काय सांग तुझं? आणि या आमच्या आत्या आणि ही त्यांची मोठी मुलगी. तुझं नाव काय? तर आम्ही आलोय आज यांच्याकडे बाप्पाचे दर्शन घ्यायला आणि हिला तर तुम्ही ओळखता. समोर आपला नाश्ता आहे, नाश्ता करूया ना.
हो बरं.
<laughs> चला आता आता आरतीची सुरुवात होते. आरतीची वेळ झालेली आहे, तुम्ही सुद्धा आरतीला या.
आरती हो, या तुम्ही आरतीला. कोण नाही ते व्हिडिओ. मोरया मोरया जय.
मंगल मूर्ती उंदीर मामा की करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची,
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दया सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जळते माळ मुक्ता फळाची.
कृपा जयाची, फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय.
जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौपुर गौरा. जय देव जय देव जय देव जय देव पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव विठ्ठले माझे माऊलिये, ये यो विठ्ठले माझे माऊलिये, निजरावरी कर निजरावरी कर ठेवणी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे, ए यो विठ्ठले माझे माऊलिये. करी कनकाची ताट करी, उभ्या गोपिका नारी गोपिका नारी नारद तुंबरही, साम गायन करी गायन करी आरती ज्ञान राजा. अटगुले बोले प्रगट गृह बोले, विश्व ब्रह्माची ठले ब्रह्माची ठेले राम जनार्दनी, पायी मस्तक ठेविले मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. तमेव माता पिता तमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा सेवा हुतस्वभावा भगवती स्वभाव करोमि यत्नं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अशोकं केशवं राम राम रायणं कृष्णदामोदरं वासुदेव श्रीदेवं महादेवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. या रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. तर अशा प्रकारे आरती समाप्त झालेली आहे आणि सगळ्यांना प्रसाद वाटपाची तयारी, प्रसाद सगळ्यांना वाटपाची चालू आहे. अरे वा,
दीपक नीचे दीपक दीपक नीचे.
त्यांचा अजून एक मेंबर त्याला नाही वरती बोलवलं
का रे त्याला नाही बोलवलं?
तो गेम खेळत बसलाय खाली.
कोण कोण?
आमचा चालला इथे आराम आणि वहिनी स्पेशल आमच्यासाठी जेवण बघूया काय बनवतात.
आज स्पेशल काहीतरी बनतंय आमचं गणेशोत्सव स्पेशल. तू बोललीस ना वहिनीना काम मदत करायला येऊ मी.
हो बोलली वहिनी, बोला नको तुम्ही आराम करा.
लांबचा प्रवास करून आले, लांबचा प्रवास करून आले म्हणून आराम करायला पाहिजे.
हो.
समोर बसल्यात वहिनी. वहिनी आपल्याकडे काय काय जेवण बनवलं जरा सांगा आम्हाला स्पेशल आमच्यासाठी.
स्पेशल आता तुम्हाला बघा, राईस डाळ आहे, चवळीची उसळ आहे.
हा ओके.
ते लेट झाल्यामुळे चवळी घातली भिजत, तुम्ही लेट आलात.
हा हा <laughs> हा
भाकरी आहे तांदळाची, खीर आहे, प्लस हे आहे मिरच्या फ्राय, काकडी, पापड आणि पाणी.
मिरची आहे. हा आणि हे काकडी मस्त मसालावरती, चाट मसालावरती मारलेलं आहे. आज एवढा आम्ही खाणार आहोत. चला तुम्ही तुम्ही सुद्धा जेवायला या.
बघू फोटो काढ. हा, सर्वांनी जेवायला या.
<laughs>
मस्तपैकी बेत केलाय. खूप माया आहे, भरपूर. राहू दे.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. गणपती बाप्पाचे दर्शन तुम्ही सुद्धा केलं असेल आमच्या व्हिडिओच्या मार्फत. मग या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन जे असेल त्यांनी आणि असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा.
सबस्क्राईब करा.
भेटूया असे छान छान व्हिडिओ. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर मग गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया जय.